कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं उपस्थित झालेलो होतो. गेले चोवीस वर्ष कारखान्याचे हंगाम झाले, ही अठ्ठावीसावी सभा, परंतु आजपर्यंतच्या इतिहासामध्ये असं कधी घडलं नाही. तो प्रसंग प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये टिपलेला आहे, सगळ्या पत्रकारांच्या देखील चॅनेलमध्ये सगळं शूटिंग आहे की ही सभा ऊस उत्पादकांची होती, शेतकऱ्यांची होती, सभासदांची होती का भाड्याने आणलेल्या एम I D सीतील गुंडांची होती, हा खरा प्रश्न आज सर्वांना त्या ठिकाणी पडलेला आहे. सगळ्यांकडं तुमच्या देखील रेकॉर्डला शूटिंगमध्ये कोण सभेला आहे, कोण नाही, कोण काय, सभा कारखान्याची आणि घोषणा व्यक्तीच्या आणि पक्षाच्या त्या ठिकाणी दिल्या जातात, याचा प्रथमतः मी निषेध त्या ठिकाणी करतो. ज्यावेळी कार्यकारी संचालक यांनी सांगितलं की अध्यक्षांनी सांगितलं की रितसर सभेचं कामकाजाला सुरुवात होईल, कार्यकारी संचालक म्हटले मी सभेची नोटीस वाचून दाखवतो. नोटीस वाचून दाखवत असतानाच जे अगोदरच चार पाच दिवसापासून इथं प्लॅन चालू होतं की कशा पद्धतीने सभा हँडल करायची आणि लोकांना बोलून द्यायचं नाही, आपण सांगू त्याच पद्धतीने दडपशाही करायची. आणि प्लॅनिंग खुर्च्यांवरती पत्रकारांना देखील बसून देत नव्हते, शूट करून देत नव्हते, तुम्हाला देखील त्या ठिकाणी अनुभव आलेला आहे. आणि म्हणून मोकळ्या जागेमध्ये उत्पादक लोक त्या ठिकाणी बसायला लागली. पोलिसांनी तिथून उचलून त्यांना बाजूला काढायला सुरुवात केली. आणि तदनंतर यांची ज्यावेळी लोकं आली, म्हणजे आगमन होतानाच मंत्र्यांचं व्यासपीठाकडे आगमन होतानाच त्यांच्या जय जयकाराच्या घोषणा, याचा आम्ही निषेध करतो. मी ज्यावेळी कार्यकारी संचालकांनी नोटीस वाचून दाखवली त्यावेळी मी सांगितलं की तुम्ही एक नंबरचा विषय जो आहे मागील सभेचं प्रोसिडिंग वाचून कायम करणे, तर म्हटलं तुम्ही ते वाचलं नाहीत, त्यासाठी जायला लागलो की हे सगळे तुम्ही वाचलं पाहिजे. तर तिथं लगेच वरून स्टेजवरती त्यांनी जे गुंड ठेवलेले होते त्यांचे ठेकेदार, त्यांनी लगेच माणसांना अडवायला सुरुवात केली, तुम्ही स्टेजवरती जायचं नाहीत, तुम्हाला त्या ठिकाणी मारहाण होईल आणि या होईल, तुम्ही अजिबात वर चढू नका. म्हणलं कारखाना कोणाच्या व्यक्तिगत मालकीचा नाही, प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही. ही संस्था ज्यावेळी तोट्यात होती त्याचवेळी देवदत्त निकमनी घरची भाकर खाऊन इथं कारखान्याचा चहा सुद्धा दहा वर्ष
बच्चा कहता है,
साहेब सच्चा है,
अरे बच्चा बच्चा कहता है,
आणि काटकसर करून आपण तीन वर्षात हा कारखाना अडचणीतून बाहेर काढला. पवारसाहेब कृषी मंत्री होते, त्यांनी देखील सवलती चांगल्या प्रकारच्या दिल्या आणि उत्पादकांचा देखील विश्वास मिळाला, ती संस्था आपली बाहेर निघाली. आणि आम्हाला तिथं बोलून द्यायचं नाही ही कुठली पद्धत? सहकार मंत्री स्टेजवर तिथं बसलेले आहेत आणि त्यांचं सगळं फॅमिलीच होती सगळी आणि बाकीचे सगळे लाभार्थी गँग होते आणि वर यायचंच नाही आणि बोलायचंच नाही आणि डिक्लेअर करून टाकतात का सभा त्या ठिकाणी संपली. हे आम्हाला मान्य नाहीत. आमचे विषय जे आम्हाला मांडायचे होते ते कोणालाच सिंगल माणसाला देवदत्त निकम तर सोडा, पण एका देखील सभासदाला आज त्याचं म्हणणं सभेमध्ये मांडता आलेलं नाही. यांनी यांच्या पद्धतीनं कारखाना सभेच्या अध्यक्षांनी भाषण केलं, बक्षीस वितरण त्या ठिकाणी करून टाकलं आणि सभा त्या ठिकाणी गुंडाळून घेण्यात आली. एवढी काय भीती वाटायचं कारण होतं त्यांना? अशी काय भीती? तुमचं एवढं सगळं पोलीस प्रोटेक्शनमध्ये तुम्ही होता, दोनशे पोलीस आजच्या सभेकरता बंदोबस्ताला, डीजेच्या गाड्या कशा करता आणल्या होत्या तिथं? म्हणजे एवढं तुम्हाला झेड सुरक्षा व्यवस्था, दोनशे पोलीस कोणाकरता तुम्ही आणले होते? आम्ही असतो तर आम्हाला तिथं रोखला तुम्ही त्या ठिकाणी का हा तुमचा संविधानिक त्या ठिकाणी, त्यामुळे आम्ही निषेध करतो. आमचं म्हणणं असं होतं त्याच्यात की एक नंबरचा विषय जो होता की गेले अनेक वर्ष, दुसरा कागद आहे तेवीस चोवीस लिहिलं आहे, कारखान्याला ऊस घातला आहे त्यांना सभासदत्व दिलं पाहिजे. त्यांना सभासदत्व गेले दहा वर्ष कोणालाही ऊस उत्पादकाला सभासदत्व देण्यात आलेलं नाही. आपल्या माहितीकरता जे कागदोपत्री साडेबारा हजार सभासद दिसतात त्याच्यापैकी जवळपास वीस ते पंचवीस टक्के सभासद हे मयत आहेत. खाली फक्त आठ ते साडेआठ हजारच सभासद आहेत. त्यात वयोवृद्ध किती आहेत, अनेकांच्या वारसाच्या नोंदी नाहीत. म्हणून शासनाने जी मर्यादा ठरवून दिली ते तीस हजार सभासद तुम्हाला करता त्या ठिकाणी येतात. जो कारखान्याला ऊस येतो तो आता फक्त आत्ता या वर्षी जो ऊस आला आहे हा अकरा टक्के शेत सभासदांचा ऊस आलेला आहे. बाकी चोवीस टक्के तालुक्यातील बिगर सभासदांचा आहेत आणि पासष्ट टक्के ऊस हा इतर तालुक्यातून परिसरामधून आलेला आहे. म्हणजे अशी एकंदर परिस्थिती आहे. त्याचप्रमाणे जवळपास पावणे सहा हजार लोक जुन्नर आणि शिरूर तालुक्यामधले आहेत, त्यांचे शेअरचे पैसे घेतलेत, परंतु त्यांना सभासदत्व त्या ठिकाणी देण्यात आलेलं नाही. तो विषय होता. त्यानंतर सभासदांचा सामूहिक विमा, आरोग्याचा विमा उतरवण्याचा विषय होता. मीच अध्यक्ष असताना इथं इंग्लिश मीडियमची स्कूल शिक्षण संस्था काढली, कॉलेज चालू केलं. गेल्या वर्षी मी सांगितलं की या तालुक्यामध्ये शिक्षणाच्या सुविधा नाहीत.
जे इंजिनिअरिंगचं कॉलेज आहे, पॉलिटेक्निक आहे, ते शासकीय आहे आणि शासकीय याला तुम्हाला माहिती आहे का राज्यातल्या कुठल्याही मुलाला मेरिटवर प्रवेश मिळतो आणि इथली मुलं इंजिनिअरिंगपासून वंचित राहतात. या तालुक्यात फार्मसी नाहीत. तुम्ही पत्रकार आहेत आता जुन्नर तालुक्यातले, तुम्ही सांगा आता तुमच्या तालुक्यात फार्मसी किती कॉलेज आहेत, इंजिनिअरिंग किती कॉ कॉलेज आहेत. दीड हजार मुलं या तालुक्यामधून शिरूर आंबेगाव शिरूरची जर धरली तर ती अजून जवळपास ह्या जवळ परिसरातल्या गावातली हजार वाढतील, अडीच हजार मुलं जुन्नर तालुक्यातल्या कॉलेजमध्ये त्या ठिकाणी फार्मसीला आणि इंजिनिअरिंगला जातात. म्हणून आमचं मागणं गेल्या वर्षी होतं, याही वर्षी होतं की आपण गेल्या वर्षी जो ठराव मांडला की कारखान्याच्या मालकीचं फार्मसी आणि इंजिनिअरिंगचं कॉलेज का व्हावं, अनेक कॉलेजेस कारखान्यांच्या मालकीची, तसं करण्याचा आमचा मानस होता, पण तोही नाही. गेल्या वर्षीच तुम्ही बातमी लावली होती वाणी साहेब की वळसे पाटील म्हटले काय करायचं त्या ठिकाणी असतील तर याचा देखील आम्ही या निमित्ताने निषेध करतो. दुसरा विषय निषेध करतो. दुसरा विषय की कोजनरेशनचा एकोणतीस मेगावॅटचा कारखान्याचा वीज प्रकल्प आहे. पहिला सुरुवातीला तीन मेगावॅट स्वतःच्या याच्याकरता होतं, कॅप्टिव्ह कन्झम्पशन कारखान्याचं उभारणीचं, त्यानंतर सहा मेगावॅटचा झाला, त्याच्यानंतर तेरा मेगावॅट झाला आणि आता सोळा मेगावॅट झाला. असं एकोणतीस मेगावॅट क्षमता आहेत, कारण तीन आणि सहा तो चालवत नाहीत, कधी अडचण आली तर सहाचा चालवतात. मग एकोणतीस मेगावॅट रोजचं जनरेशन असताना सोळा मेगावॅट पॉवर ही एक्सपोर्ट झाली पाहिजे. मी म्हणतो नाही सोळा झाली तर पंधरा मेगावॅट ही वीज रोजचे तीन लाख साठ हजार युनिट एक्सपोर्ट व्हायला पाहिजेत आणि त्यानुसार एकशे छप्पन्न दिवस कारखाना चालल्यानंतर पाच कोटी एकसष्ट लाख युनिट एक्सपोर्ट होणं अपेक्षित असताना ते फक्त तीन कोटी चोवीस लाख झाले, म्हणजे दोन कोटी सदतीस लाख युनिट ही कमी एक्सपोर्ट पॉवर झाली की ज्याच्यामुळं जो पी पी ए झाला पॉवर परचेस ॲग्रीमेंट, त्यानुसार प्रति युनिटचा दर हा चार रुपये पंच्याहत्तर पैसे आहे आणि शासन एक रुपया पंचवीस पैसे अनुदान प्रति युनिटला देत असताना आज कारखान्याचं चौदा कोटी रुपयाचं वीज निर्मिती ही कमी झाल्यामुळं सभासदांचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे प्रति टन हा जवळपास सव्वाशे रुपयाचा भुर्दंड उत्पादन कमी झाल्यामुळं तो झाला आहे. तो एक विषय मला त्या ठिकाणी मांडायचा होता. आता राहिला अंतिम बाजारभावाचा विषय. आमचं म्हणणं असं होतं किंवा यावेळची प्रथा आहे हे सगळे लोक सांगतील की या अगोदरच्या काळात जेवढे आपले तेवीस हंगाम झाले, आपला कारखान्याचा अंतिम भाव कधी जाहीर केला जातो?
वार्षिक सभेमध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती, शेजारच्या विघ्नहरचा विघ्नहरचा देखील आता वार्षिक सभेचा झाला. परंतु गेल्या वर्षी तुम्हाला माहिती आहे की ज्यावेळी मी सगळा हिशोब काढून दाखवला आणि त्यावेळी तिथं दोनशे रुपये प्रतिटनाला जाग्यावरती त्यांना बाजारभाव हा वाढवून द्यावा लागला. तसं या वर्षी देखील तीच परिस्थिती निर्माण होणार आहेत, रेट वाढवावे लागतील. त्यांना माहिती हिशोब माझ्याकडे पूर्ण आहे, कारण तोट्यातली संस्था ही बाहेर काढण्यामध्ये मी म्हणत नाही का मी सगळं काय केलं, परंतु ह्या शेतकऱ्यांच्या जोरावरती त्यांचा विश्वास संपादन करून आपण वरती स्वतः सहकार मंत्र्यांचा खाजगी Parag foods and allied in industries Parag sugar त्यांचा कारखाना आहे आणि इथं तो ह्याच मतदारसंघात आहे. आणि जर इथला रेट जादा दिला गेला तर लोक तिकडं ऊस घालत नाहीत, इकडं ऊस घालतात, ते अडचणीत येतील. आणि आता तुमच्या माहितीकरता सांगतो की त्यांनी जो बत्तीसशे रुपये भाव अगोदर जाहीर केला तो बाजारभाव आम्हाला मान्य नाही. बारा तारखेला संचालक मंडळाची मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये भाव अंतिम करण्याचा विषय ज्यावेळी आला त्यावेळी मी त्यांना सांगितलं की तुम्ही हे जे स्टॉक आहे साखर, त्याच्यानंतर bagasse, molasses, rectified spirit, ethanol या सगळ्याचे रेट जे आहेत, मूल्यांकन जे आहेत ते व्यवस्थित झालं पाहिजे. परंतु त्यांनी सांगितलं की ते साहेबांना विचारून, साहेबांना तो अधिकार आहे, चला पुढचा विषय घ्या. म्हणलं जमणार नाही तो विषय, म्हटलं मी सांगतो त्याप्रमाणे त्याचं मूल्यांकन धरलं पाहिजे. त्यांनी ऐकलं नाही. आता मी तुम्हाला सांगतो, स्टॉक जो होता दहा लाख दोन हजार पोती ही साखरेची एकतीस मार्चला कारखान्याचा स्टॉक आहे. त्याचं मूल्यांकन त्यांनी जे धरलेलं आहे ते धरलेलं आहे पस्तीसशे आणि पंच्याहत्तर रुपये. परंतु मूल्यांकन धरत असताना जी पद्धत आहे की मार्चला जो स्टॉक आहे, कारण तुमचं जे बॅलन्स शीट फायनल होतं हे जुलैमध्ये फायनल होत असतं आणि कारखान्याचं जे रिटर्न सबमिट करायचं असतं हे तीस नऊपर्यंत सबमिट करायचं असतं. आता हे साध्या लोकांना माहीत नाही. आता मी चोवीस वर्ष कारखान्यात आहे, दहा वर्ष अध्यक्ष म्हणून काम केलं, त्यामुळं मला बारीक सारीक सगळ्या गोष्टींची माहिती आहे. आणि त्याचं व्हॅल्युएशन जे एप्रिल, मे, जून आणि जुलै ह्या ज्या महिन्यामधलं साखरेचा ॲव्हरेज रेट जो आला, मार्केट प्राईस, कारण ती विकून झाली, तुम्हाला बॅलन्स शीट आता फायनल करायचे, तर ते फायनल करत असताना त्या साखरेचा दर येतो छत्तीसशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. यांनी धरलं किती? पस्तीसशे पंच्याहत्तर. म्हणजे प्रति क्विंटल वाढले किती एका पोत्याला पैसे?
चाळीस रुपये. त्याच्यामुळं इथं दहा लाख क्विंटलला जवळपास चार कोटी रुपये त्याच्यात वाढले. मोलॅसिस जे आहे गेलं अकरा हजारांनी जरी किमान धरलं तरी त्याच्यामध्ये चार कोटी रुपये तिथं त्या ठिकाणी वाढतायत. जे रेक्टिफाईड स्पिरिट आहेत ते देखील आठ लाख लिटर शिल्लक असताना ते फक्त पन्नास रुपयाने रेट धरला, त्याचा रेट हा पंचावन्न रुपये आहे. म्हणजे त्याच्यामध्ये चाळीस लाख वाढतात. आणि को जनरेशनचं तुम्हाला जो विषय सांगितला की जी पॉवर एक्सपोर्ट झाली त्याला सरकारकडून सव्वा एक रुपया पंचवीस पैसे प्रति युनिट हा निर्णय जूनमध्ये झाला, जी आर निघाला आणि हा जो सीझन झाला त्याच्यावरती एक्सपोर्ट पॉवर जी झाली त्याला प्रति युनिट म्हणजे कोणाचे साडेचार रुपये आहेत, आपला चार पंच्याहत्तर आहे, तर सहा रुपये मॅक्झिमम लिमिट त्याला आहे, तर सव्वा रुपये प्रति युनिटप्रमाणे अडीच कोटी रुपये हे त्याचे. आणि जो प्रॉफिट तुम्ही शिल्लक ठेवताय त्याच्यामधले दोन कोटी रुपये असे तेरा कोटी रुपये हे सरप्लस त्या ठिकाणी होत आहेत. घसारा चुकीचा धरलाय, काय धरलाय ते अनेक बाबीत मी त्याच्या खोलात न जाता ही ज्या काही उघड उघड ठळक बाबी आहेत तर ह्या तेरा कोटी रुपये जे आहेत तर हा जो फायनान्शियल इयरमध्ये दहा लाख पंचावन्न हजार टनाचं गाळप झालं त्यानुसार प्रति टन एकशे पंचवीस रुपये भाव त्या ठिकाणी वाढतो आणि भीमाशंकरचा अंतिम भाव हा तीन हजार तीनशे पंचवीस रुपये त्या ठिकाणी निघतोय. आणि तो मिळण्याकरता आम्ही हा सगळा हिशोब आम्हाला मांडायचा होता. म्हणजे प्रति टन सव्वाशे रुपये हा बाजारभाव आम्हाला त्या ठिकाणी मिळाला नाही. आता त्यांनी सांगितलं राजू शेट्टी साहेबांच्या बाबत, म्हणजे प्रभाकर बांगर आले होते, त्यांचं आमचं सगळी चर्चा झालेली आहे. राजू शेट्टी या राज्यामध्ये झाली आणि ते जर म्हणले का तुझा हिशोब चुकीचा आहे तर मी तुमची सगळ्यांची जाहीर माफी मागायला देखील तयार त्या ठिकाणी आहे. आणि त्यांना माझं सह सहकार मंत्र्यांना देखील माझं आव्हान आहे. गेल्या वर्षी मी त्यांना चॅलेंज दिलं होतं की कुठले तज्ज्ञ या साखर उद्योगातले बोलवा आणि जर समजा मी काढलेला हिशोब जर खोटा असेल तर मी त्या ठिकाणी माघार घेतो. आता तुमच्या माहितीकरता सांगतो की जे स्टॉकचं व्हॅल्युएशन आहे, भीमाशंकर आपण म्हणतो एक नंबर एक नंबर दुमत नाही, आहेच कारखाना चांगला, त्याच्याबद्दल काय आम्ही शिस्तच लावलेली का मी दहा वर्ष अध्यक्ष नसताना कारखान्याचा चहा सुद्धा कोणत्याही सभासदाला पाजला जात नव्हता. तुम्ही आल्यावर तुम्हाला काय दिलं जात होतं? किती? एक चमचा साखर यांना फक्त देत होतो, कारण ही संस्था यांची आहे, रात्रंदिवस काम करतात, पै ना पै मिळाली. आता कारखान्यात इथं रेस्ट हाऊसला जेवणावळी चालू झाल्यात, कोण आहे ते लाभार्थी?
ही सगळी मलिदा गँग आता जे होते रोज पडीक आहे तिथं इथं. अहो हा आता विग्नरचं हे स्टॉकचं व्हॅल्युएशन आहे. तुम्ही अहवाल घ्या विग्नरचा, पान क्रमांक पंचेचाळीसवर आहेत, तुमच्या कॅमेरा शूट होईल. मी जे स्टॉकचं व्हॅल्युएशन सांगितलं, या कारखान्याने बत्तीसशे रुपये दर दिला त्यांचा स्टॉक. आता त्यांची साखर लय गोडन भीमाशंकरची कडू आहे का? त्यांनी तर साडे छत्तीसशे धरलेलं आहे आणि आपण फक्त म्हणतोय छत्तीसशे पंधरा. मग त्याच्यामध्ये जर अजून त्यांच्याप्रमाणे पस्तीस रुपये जर आपण वाढवले तर अजून साडेतीन करोड त्याच्यामध्ये वाढत आहेत आणि पुढचे जे याच्यात आहेत सगळ्यात त्या ठिकाणी वाढतंय. याचं कारण भीमाशंकरचा जर रेट वाढला तर मी मगाशी सांगितलं यांना परागला त्या ठिकाणी द्यावं लागेल. दुसरं वाणी साहेब, तुम्ही कारखान्यात कामाला होते विग्नरला, गाड्या फोडाफोडी झाल्या की त्याला ऊस पडवापडीच्या याच्यावरून आता बोललं पाहिजे, कारण कारण त्यांनी मगाशी विषय काढला त्यांनी विग्नरच्या बाबतचा याचा त्याचा, की आणि खरं आहे का भीमाशंकरला ऊस मिळावा इथल्या लोकांची मागणी होती आणि विग्नरनी तिकडचा घ्यावा, भीमाशंकरनी इकडचा घ्यावा आणि हा कारखाना चालला पाहिजे ही त्याच्या मागची भावना होती. आणि म्हणून जवळचा ऊस नेऊ नये म्हणून गाड्या आडवाडी तोडातोडी झाल्या. परंतु आज मला त्या सहकार मंत्र्यांना सांगायचं आहे की तुम्ही जो ताजा ऊस काठापूर भीमाशंकरपासून पाच किलोमीटरवर आहे, पिंपरखेड आठ किलोमीटरवरती आहेत, इकडं शेजारी सविन्ने, कवठे, मलठण, टाकळी आजी ही जी मी गावं सगळी सांगितली, ही जी बेचाळीस गावं आहेत, ही सगळी जी गावं येत आहेत ही कारखान्यापासून पंचवीस किलोमीटरच्या आतमधली आहेत. इथला यांनी त्यांच्या कारखान्याला नेलेला ऊस हा जवळपास दीड लाख मेट्रिक टनापेक्षा अधिकच आहे. कारण लोकांना नाविलाज आहेत, टोळ्या टाकायच्या नाही, मग यांनी टोळ्या टाकल्या कुठं? इथून कारखान्यापासून पन्नास किलोमीटरच्या बाहेर त्या ठिकाणी भीमाशंकरच्या टोळ्या टाकल्या, तिथं यांच्या कारखान्याच्या टाकल्या नाहीत. आणि तिकडचा ऊस पावणे दोन लाख टन ऊस त्यांनी तिकडून तो आणला. त्याच्यामुळं इथल्या शेतकऱ्यांचं टनाला वाहतुकीपोटी शंभर रुपये आपलं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. मग तुम्ही जर त्या कारखान्याच्या त्यावेळी गाड्या अडवत होता, मग आता स्वतःच्या भल्याकरता आम्हाला इथं शंभर रुपये प्रति टनाला कशाला खड्ड्यात घालता? कारण बऱ्याच ठिकाणी की आता तुम्हाला पत्रिका मी या ठिकाणी दाखवतो, ही यशोगाथा भीमाशंकर कारखान्याची, त्यांचाच फोटो भीमाशंकराचा, स्वर्गीय दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील का ज्यांनी आदरणीय पवार साहेबांसोबत तर हयात ते राहिले आणि हा कारखाना व्हावा ही देखील त्यांची इच्छा त्यांनी पवार साहेबांकडे बोलून दाखवली. मंत्री महोदय अनेक वेळा भाषणात सांगतात, रेकॉर्ड आहे ते, का मी ज्यावेळी पवार साहेबांकडं डी एड कॉलेज मागायला गेलो त्यावेळी पवार साहेबांनी काय सांगितलं, म्हणले तुम्हाला कारखान्याची गरज आहे. अरे ज्या पवार साहेबांनी इथं डिंब्याचं धरण दिलं त्याचं पाणी येणार, ह्या परिसरामध्ये सुजलाम सुफलाम होऊन ऊस लागणार, आणि म्हणून त्यांनी सांगितलं की तुम्ही कारखान्याचा प्रस्तावना मी मंजुरी देतो. त्या पवार साहेबांचा फोटो तर जाऊ द्यात, पण या पुस्तिकेमध्ये कुठं देखील त्या ठिकाणी पवार साहेबांचा नामोल्लेख देखील याच्यामध्ये कुठेही त्या ठिकाणी नाही. अहवालाबरोबर काय पाठवलं यावर्षी मित्रांनो? अरे थैल्या आहे का थैली एखादी कोणच्याकडे? आणि हे पाठवलंय अहवालाबरोबर कारखान्याची छपाई करून खर्चानी.
दहशत दहशत.
हा? म्हणजे तुम्ही इथेही घोषणा देता आणि तिथं ही स्टिकर कारखान्याच्या खर्चाने पाठवता आणि सांगितलं जातं कर्मचाऱ्याला, त्यांना सांगा आणि तुम्ही घरावर जाऊन चिटकवा, मोटरसायकलला चिटकवा. ही काय प्रायव्हेट प्रॉपर्टी काय तुमची? इथं तीन हजाराच्या शेअर सोसायटीमधून त्यावेळी एकोणीसशे नव्वद सालापासून लोकांनी घेतले,
सात सात हजार भरले.
व्याज चार चार हजार तीन हजारला व्याज भरलं आणि तुम्ही कारखान्याची आणि वीस रुपयाची बॅग येते पिशवीची छापली कारखान्यात साडे सोळा रुपये आणि अठरा टक्के जी एस टी म्हणजे वीस रुपयाला, त्यापेक्षा वीस रुपये किलोची एक एक किलो साखर वाढवल्या ती फुकाट, ते लोकांचं भलं झालं असतं. म्हणले काहीतरी करतात, हा तुमच्या फोटोच्या त्या ठिकाणी पाठवतात. अशा याचा आम्ही निंदा करतो. आणि अहवाल जो छापला त्या अहवालामध्ये का जे खासदार संसदरत्न अमोल कोल्हे यांनी पार्लमेंटमध्ये ज्यावेळी बी हेवी मोलॅसिसपासून किंवा डायरेक्ट ज्यूस टू इथेनॉल याच्यावरती केंद्रांनी बंदी घातली त्यावेळी अमोल कोल्हेंनी साखर निर्यात आणि ही बंदी उठवण्याकरता पार्लमेंटमध्ये मागणी केली. त्या खासदारांचा देखील, विद्यमान खासदारांचा आज अहवालामध्ये देखील फोटो त्यांनी छापलेला नाही, त्याचा देखील आम्ही तीव्र निषेध करतो. असे अनेक विषय होते आणि मला एवढंच या निमित्ताने सांगायचे आहेत वावरात काम करणारी, वावरात हे शेतकरी एका त्या निमित्ताने करतो. येणारा काळ त्याला त्या ठिकाणी सांगल. आता हे गावोगाव फिरत होते कारखान्याच्याच खर्चाने, का आमचा सत्कार करा, पैसे कारखान्याचे, आता हिशोबाला आहे ते सगळं, आणि आमचा सत्कार करा, शाली घ्यायला पण यांनी सगळं फटाके बिटाके ते आहे, आता येईल सगळं हिशोबाला, सगळं माहिती आहे आता आम्हाला. काय आता आम्ही तिथंच एकत्रच काम केलेलं आहे, त्यामुळे आता ते सगळं मांडू. आता देखील ही शेतकऱ्यांमध्ये जागृती त्या ठिकाणी झाली पाहिजे.
बेचाळीस गावं असतील, जुन्नरमधली काही गावं असतील, तर त्याच्यामधल्या लोकांचे ज्यांच्या अनामत रकमा जमा आहेत आणि आपले ज्यांनी दहा वर्षामध्ये ज्यांनी ऊस घातलेत कमीत कमी तीन वेळा तरी आणि ज्याच्या नावावर जमिनीत त्यांना सभासदत्व मिळालं पाहिजे. आणि हे सव्वाशे रुपये प्रति टन अधिकचा भाव याच्याकरता आम्ही प्रत्येक भागामध्ये आता त्या ठिकाणी जाऊन अशाच शेतकऱ्यांची जागृती त्या ठिकाणी करणार आणि ही शेतकऱ्याच्या मालकीची संस्था ही शेतकऱ्यांचीच त्या ठिकाणी राहिली पाहिजे या.